GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news. नमस्कार, GD9 news महाराष्ट्रमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठे खिंडार पडले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात दोनदा निवडणूक लढवलेले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार हे आपले काका व माजी आमदार मारुती पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करत आहे. राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची गळती सुरूच असून नाशिकच्या येवल्यात माजी आमदार मारोतराव पवार यांच्यासह शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार या काका पुतण्यानं मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबई येथे प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आज दुपारी मुंबई येथे प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला असून शेकडो कार्यकर्त्यांचा जथ्था घेऊन संभाजी पवार समर्थक हे मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. संभाजी पवार यांच्यासोबत माजी आमदार मारोतराव पवार, युवा सेना माजी उपजिल्हाप्रमुख बापू गायकवाड, पंचायत समितीचे माजी सभापती व आदिवासी नेते प्रवीण गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरुण काळे, विद्यमान संचालक कांतीलाल साळवे, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन दिलीपराव मेंगाळ, पंचायत समितीचे माजी सभापती विठ्ठलराव आटशेरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दीपक जगताप या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील प्रमुख ग्रामपंचायतचे सरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व शेतकरी प्रतिनिधी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
येवला तालुक्याची गेल्या 25 वर्षापासूनची विकासाची घोडदौड बघता मी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या समोर दोनदा विधानसभा निवडणूक लढलो, परंतु स्थानिक जनतेचा रेटा आणि कार्यकर्त्यांचा रेटा हा जर बघितला तर विकासाच्या बरोबर आपण राहिलं पाहिजेत. म्हणून माझे काका आदरणीय मारुतरावजी पवार साहेब आणि यांनी अजितदादा पवार साहेब आणि भुजबळ साहेब, समीर भाऊ यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज मी हा प्रवेश अजितदादा पवार गटात निश्चित केलेला आहे. मी शेकडो कार्यकर्त्यांसमोर आज 3:30 वाजता अजित पवार साहेबांच्या पक्ष कार्यालयात मी प्रवेश करत आहे.